ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
वर्षभर माझ्या डोक्यात असणारी चिंता आज मिटली. शाहू फुले आंबेडकर विचाराला सोडून गेल्यावर त्यांच्या विचारांची माणसं एकवटतात कसे हे लोकसभेला पाहिजे आहे. आता विधानसभा निवडणुकीत सुद्धा हेच दाखवायचे असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी स्पष्ट केले. मला समरजित घाटगे यांचा फोन आल्यावर सांगितलं की तुम्हीच येऊन कार्यकर्त्यांशी संवाद करा, त्यानंतर आम्ही टप्प्यात आल्यावर लगेच कार्यक्रम करतो. शरद पवारांनी कार्यकर्त्यांचा नेता केला, पण नेत्यांनी पवारांची साथ सोडली. पण लक्षात ठेवा, वस्तादाने एक डाव नेहमी ठेवला असतो, असे सांगत साथ सोडून जाणाऱ्या नेत्यांना जयंत पाटील यांनी इशारा दिला. तुतारी चिन्हावर कागलमधून घाटगे यांना तिकीट द्यावे का, हा सवाल जयंत पाटलांनी यावेळी कार्यकर्त्यांना विचारला. यावेळी कार्यकर्त्यांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उमेदवारी घोषित मी करू शकत नाही, लवकरच पक्षप्रवेश होईल, त्यानंतर शरद पवार पक्षप्रवेश करायला येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. समरजित घाटगे यांच्या शरद पवार गटातील प्रवेशामुळे कागल विधानसभा मतदारसंघातील चित्र बदललं आहे. पुरोगामी विचार पुसण्याचा प्रयत्न होता, पण लोकसभेला शाहू महाराजांचा विजय झाला, विचार टिकून राहिला. आता तोच विचार कागलमध्ये घाटगे यांच्या बाबतीत करायचा आहे. संपूर्ण महाराष्ट्र सरकारवर रोष व्यक्त होत आहे. आया बहिणीच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत असल्याचं पाटील म्हणाले. कागलमध्ये तीन सप्टेंबरला होणार घाटगेंचा पक्षप्रवेश. तीन सप्टेंबरला कागलच्या गैबी चौकात समरजित घाटगे यांचा पक्षप्रवेश होणार आहे. यावेळेस ज्येष्ठ नेते शरद पवार उपस्थित राहणार आहेत. ही सभा ऐतिहासिक करा असे आवाहन जयंत पाटील यांनी केले.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.